श्री उमा विद्यालय मोडनिंब येथे जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धा 2024-25चे उद्घाटन. मोडनिंब येथील श्री उमा विद्यालयाच्या मैदानावर जिल्हास्तरीय शालेय क्रिकेट स्पर्धा सुरू झाली असून यामध्ये 14 वर्ष, 17 वर्ष आणि 19 वर्ष वयोगटातील मुले आणि 17 वर्ष आणि 19 वर्ष मुली या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेमध्ये प्रत्येक तालुक्याचा संघ घेऊन त्यातून जिल्ह्याचा संघ पात्र ठरणार आहे आणि तो संघ विभागासाठी सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. उद्घाटनाप्रसंगी भारताबा शिंदे, शिवाजीराजे कांबळे, सौ मिनलताई साठे, सौ निशिगंधाताई कोल्हे मॅडम, बाबू तात्या सुर्वे, नागनाथ नाना ओहोळ, अमित कोळी, विविध शाळांचे 17 वर्ष वयोगटातील खेळाडू तसेच प्रशिक्षक आणि क्रीडा शिक्षक हजर होते. याप्रसंगी प्रास्ताविक उमा विद्यालयाचे क्रीडा शिक्षक SR Patil sir यांनी केले. अध्यक्षस्थानी गटशिक्षणाधिकारी विकास यादव होते. कार्यक्रमाचे संयोजन उमा विद्यालय आणि युनिक क्रिकेट असोसिएशन मोडनिंब यांनी केलं आहे. भव्य अशा क्रीडांगणावर अतिशय चांगल्या पद्धतीचे नियोजन केल्याचं सौ मिनलताई साठे म्हणाल्या. प्राध्यापक संतोष लोकरे यांनी मोडनिंब आणि मोडनिंब पंचक्रोशीला उज्ज्वल अशी क्रिकेटची परंपरा निर्माण करून दिली आहे. तसेच वर्तमान काळात अनेक खेळाडू जिल्हा आणि राज्यस्तरावर चमकत आहेत. भविष्यात आंतरराष्ट्रीय पातळीवर सोलापूर जिल्ह्यातील खेळाडू चमकावेत हाच उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी विविध स्तरातील मान्यवर तसेच विविध वृत्तवाहिन्यांचे पत्रकार बंधू हजर होते. उद्घाटन सोहळा अतिशय उत्साहात साजरा झाला. या स्पर्धा सर्वसाधारणपणे 7 दिवस चालणार असल्याचं त्यांनी सांगितलं.